नमस्कार मित्रांनो, तर आज आपण अशी चटणी करणार आहोत जे की दोन ते तीन महिन्यांसाठी आरामशीर बरणीमध्ये ठेवून टिकवू शकता. कधी कधी काय होते, कोणतीही भाजी आपल्याला खायला आवडत नाही किंवा कधी कधी काय होते, भाजीच राहत नाही खाण्यासाठी. तर ही चटणी करून राहिली की टेन्शन मुक्त होते, चवीला पण खूप मस्त लागते आणि या पद्धतीने चटणी केली तर कधीच बुरशी किंवा चिवट वास येणार नाही. तर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे रोजचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत आधी येतील. तर सुरुवात करूया. तर गॅसवरती कढई ठेवली आहे, गॅस लावून घेऊया. छान कढई गरम करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये अर्धा कप एवढे शेंगदाणे टाकायचे आहे. जर तुम्हाला चटणी जास्त करायची असेल तर जे काही आपण सामग्री घेत आहोत ते तुम्ही वाढवून घेऊ शकता. तर ह्या शेंगदाण्याला चांगला चट्टे पडतपर्यंत भाजून घ्यायचे आहे, छान साल अलग होतपर्यंत भाजायचे आहेत. शेंगदाण्यावरती अशा प्रकारे चट्टे आले आणि साल निघायला लागली की शेंगदाणे भाजून झाले आहे समजून घ्यायचे आहे. तर इथे शेंगदाणे भाजून झालेले आहे. हवं तर तुम्ही यावरचे अशा प्रकारे साल काढून घेऊ शकता किंवा मी असेच टाकत आहे तर तुम्ही सुद्धा असेच टाकू शकता. आता यामध्ये टाकून घेऊया अर्धा कप खोबरं खीस. छान खोबरं मी खिसून घेतलं आहे मोठ्या खिसणीवरती आणि अर्धा कप एवढं छान दाबून भरलं होतं आणि ते यामध्ये टाकलं आहे. छान भाजून घ्यायचं आहे, यालासुद्धा उलटपलट करत भाजायचं आहे. खोबरं भाजून झाल्यानंतर लगेचच यामध्ये लसण पाकळ्या टाकायच्या आहे. तर हे लसण पाकळ्या थोड्या छोटे छोटे आहे म्हणून मी जास्त टाकत आहे. जर तुमच्याकडे मोठ्या असेल तर तुम्ही कमीसुद्धा टाकू शकता. तर इथे वीस ते पंचवीस पाकळ्या आपण लसणाच्या घेतलेल्या आहे. तर हे छान उलटपलट करत यालासुद्धा भाजून घ्यायचे आहे. या जागी मसाले व्यवस्थित भाजणे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण चटणी आपल्याला दोन ते तीन महिन्यांसाठी टिकवायची असल्यावर मसाले व्यवस्थित भाजणे खूप इम्पॉर्टंट आहे. मसाले व्यवस्थित भाजण्यात आले नाही त्यावेळेला चटणीपासून चिवट वास येऊ शकतो किंवा चटणीवरती बुरशी लागण्याची शक्यता असते, त्यामुळे हे मसाले व्यवस्थित भाजणे खूप इम्पॉर्टंट आहे. तर हे सगळं झाल्यानंतर यामध्ये टाकून घेऊया दोन ते तीन चम्मच तीळ. पांढरे तीळ इथे मी टाकत आहे. हे तीळ टाकून झाल्यानंतर एकत्र करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये टाकून घेऊया एक चम्मच जिरं. जिरं जास्त टाकायचं नाही, जिरं टाकून झाल्यानंतर सुद्धा एकत्र करायचं आहे आणि हे सगळं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर हे सगळं आपण व्यवस्थित असं भाजून घेतलं आहे. इथे मी गॅस बंद करत आहे आणि कढई गरम आहे, त्यामुळे आता इथे टाकायचं आहे एक बोटूक म्हणू शकतो आपण चिंच आणि थोडीशी चिमूटभर हिंग टाकायची आहे, कारण चटणी आपल्याला जास्त दिवसांसाठी टिकवायची आहे, त्यामुळे हिंग टाकायची थोडीशी, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. दोन चम्मच मिरची पावडर टाकायचं आहे, जे आपण नेहमी भाजीमध्ये टाकतो ते मिरची पावडर, आणि इथे एक चम्मच टाकायची आहे कश्मीरी मिरची पावडर, याने कलर अप्रतिम येतील.
हे सगळं काही टाकून झाल्यानंतर एकत्र करायचं आहे आणि अशा प्रकारेच हलवत राहायचं आहे, कारण कढई गरम आहे, करपू शकतो, त्यामुळे हे एकत्र करत राहायचं आहे. तर हे पूर्णपणे आपण गार करून घेऊया. नंतर एका मिक्सरच्या पॉटमध्ये काढायचं आहे. इथे मी छोटंवालं मिक्सरचं पॉट घेतलं आहे आणि त्यामध्ये सगळे जे काही आपण भाजून घेतलं ते काढून घेत आहे. थोडं थोडं करत टाकत आहे, जास्त भरायचं नाही, जेणेकरून ते सगळं एकत्र येईल आणि जेव्हा आपण काढायला घेऊ तेव्हा व्यवस्थित काढण्यात येणार नाही. तर एवढं भरून घेतलं आहे आपण, एवढं पुरेपूर आहे. एवढ्यामध्ये व्यवस्थित असं हे बारीक होऊन जातील. आता हे मिक्सरवरती आपण काढून घेऊया. बटन बंद चालू बंद चालू करत काढून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपण मिक्सरवरती काढून घेतलं आहे. अप्रतिम सुवास येत आहे, छान मला तोंडालासुद्धा पाणी सुटत आहे. छान झालेली आहे चटणी. आता एका बाउलमध्ये हे काढून घेऊया. तर इथे झणझणीत अशी लसण शेंगदाण्याची चटणी रेडी झालेली आहे. हे चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. Thank you.